उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा पाटील व 51 वर्ष यांचं आज बुधवारी मुंबईतील जसलोक रुग्णालयात अल्पशा आजारानं निधन झालंय. गेल्या वर्षभरापासून त्या आजारी होत्या. मुंबईच्या जसलोक रुग्णालयात त्यांच्यावर विविध तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत उपचार सुरू होते. मात्र त्यांची आज प्राणज्योत मावळली आहे. त्यांच्या पार्थिवावर उद्या दिनांक 11 सप्टेंबर रोजी हदगाव तालुक्यातल्या आष्टी इथं सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पती, मुलगा कृष्णा पाटील, एक मुलगी, सून, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सुषमा पाटील आष्टीकर या हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय बापूराव पाटील आष्टीकर यांच्या त्या मोठ्या सुनबाई होत्या. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत सुषमा पाटील यांचा 1991 मध्ये विवाह झाला होता. त्या अत्यंत शांत, संयमी, मनमिळावू तथा धार्मिक वृत्तीच्या होत्या. अनेक धार्मिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असायचा. किडनीच्या आजारामुळे त्यांना मुंबईतील मागील 22 जुलै रोजी मुंबईच्या जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मागील काही दिवसांपासून त्यांची तब्येत अतिशय खालावलेली होती. आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली आहे.